नमस्कार.
नमस्कार.
आपण आता केळीच्या बागेत बसलेलो आहोत. केळीची लागवड जानेवारीमध्ये झालेली आहे आणि शेतकरी अत्यंत प्रगतशील आणि चांगल्यापैकी माहिती घेऊन शेतकऱ्यांनी ही केळीची बाग लावलेली आहे.
हो, एक जानेवारीला.
त्यांचा अभ्यास जर पाहिला आपण, मीच अगोदर सुरुवातीला थोडी चर्चा करत होतो. त्यांनी जी नाईनचेच अजित सीडची केळीची रोपाची आणलेली आहेत. आत्ताची सध्याची वाढ फार चांगली आहे. अडीच फुटापर्यंतचा बेड आहे. जे केळीचे सहा सात सूत्र आहेत आपल्याला, जी केळी चांगली येण्यासाठी जे आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने केळी करायची म्हणजे ती सहा सात सूत्र आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी आतापर्यंतचा जर विचार केला तर बेडवर लागवड केलेली आहे, टिश्यू कल्चरची लागवड केलेली आहे, जानेवारीत म्हणजे वेळेत लागवड केलेली आहे, दोन्ही बाजूला लॅटरल ठेवलेले आहेत. तो एक त्यांचा सगळ्यात प्लस पॉईंट आहे. क्षेत्राची लांबी तशी फार नाही, ठिबक फक्त दोन लाईन आणि पेप्सी वापरलेलं काय हरकत नाही, कमी खर्चाचा आहे जुगाड. आणि बऱ्यापैकी प्लॉट हा जरा खालच्या बाजूला आहे, त्याच्यामुळे पाण्याची तशी काही दुर्भिक्ष म्हणजे वाटण्याची ही नाही. आता सध्या तरी केळी पिकामध्ये त्यांनी आणखीन एक चांगला जुगाड म्हणा किंवा ही शिफारसच आहे की उन्हाळ्यामध्ये एकतर मार्चनंतर केळी लागवड करू नये, स्पष्ट म्हटलेलं आहे की कारण तुमचं पाऊस पडेपर्यंत केळी सुधरतच नाही. आपण जानेवारीत लावली आणि उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून त्यांनी आता याच्यात एक फेब्रुवारीच्या आसपास त्यांनी मका लावलेली आहे, त्यामुळे ती शंभर टक्के केळीला त्याचा फायदा होणार आहे. तर असं उत्कृष्ट नियोजनाची केळीची बाग आहे. तर केळीवर आपण नंतर बोलणार आहोत, अजून सध्या हे नाही. आज आपण थोडी मातीवर चर्चा करायचं ठरवलेलं आहे. तर इथली जी माती आहे ती दोन ते अडीच फूट खोल आहे. अगोदर आम्ही थोडी चर्चा केली होती आणि बऱ्यापैकी त्याच्यामध्ये चुन्याचं प्रमाण आहे. माती तपासणी केली का आपण?
नाही केली.
नाही केलेली.
नाही.
आता हा हा जो हा चुनाच आहे बघा, बरोबर?
हो, हा सफेद.
हा खड्यामधला चुना म्हणू आपण याला.
हो.
आणि दुसरा एक चुना असतो तो पावडर स्वरूपातला असतो. आपण विहिरी किंवा लेवल करताना किंवा असं कट केल्यावर आपल्या लक्षात येतं अशोकराव की पावडरचा एखादा लेअर विकतो
हा, ते पा पावडर
हो, बरोबर आहे सफेद.
आपण, त्याला थर म्हणतो, धर म्हणतो बघा विहिरीचा विहिरीचा सुद्धा. तर हा एक वेळेस चालतो, पण तसा पावडर स्वरूपातला जर चुना असेल तो कुठल्याही पिकाला फार घातक, कुठल्याही आणि कुठल्याही प्रकारचा मग पावडर असो किंवा खड चुनखड जर म्हणतो आपण, खडा स्वरूपात चुना हा आठ टक्क्यापेक्षा जर जमिनीत जास्त असेल तर तो तुमच्या पिकाला सहजासहजी उबदार येऊ देत नाही. तो काय करतो, तुम्ही कुठलंही खत टाका रासायनिक, तो त्याच्यासोबत रिॲक्ट होतो आणि तो कार्बोनेट बायकार्बोनेट असं तो फिक्स होऊन जातो, म्हणजे त्याचे संयोग तयार करतो, कॉम्प्लेक्स तयार करतो. तुम्ही युरिया द्या, स्प्रो पी द्या, के द्या, काही द्या, चुना जमिनीत असेल तर तो सहजासहजी पिकाला उपलब्ध करून देतो. आणि मग त्याला एकमेव पर्याय आहे की त्याच्या ह्याचं प्रमाण कमी करायचं तुम्हाला तर जास्तीत जास्त शेण, काडी कचरा, शेणखत, गांडूळ खत, हे जास्तीत जास्त जमिनीवर झाकून राहील पाहिजे, जमिनीत दिलं पाहिजे, तरच तुमचं चुन्याचं प्रमाण हळूहळू हळू कमी होऊ शकतं. त्यामुळे हा एक तसा शत्रूच आहे. म्हणजे तर त्यासाठी एकदा तुम्ही जमिनीची तपासणी करून घ्या, आपली मातीचा नमुना काढा. आता जरी लावला असेल तर केळी निघल्यावर पुन्हा काढा, किंवा मातीचा नमुना कसा काढायचा दोन मिनटं तुम्ही कुठेही सर्च करा, तुम्हाला कळेल. फळबागेसाठी घ्यायचा असेल थोडा जास्त खड्डा घ्यायचा आणि साधं पीक घ्यायचं असेल तर आपल्याला एक सात आठ ठिकाणाची माती गोळा करायची, सगळी मिक्स करायची आणि एक किलोच्या आसपास घेऊन जायचं. त्याच्यामध्ये महत्त्वाचे जे घटक आहे ते सगळे तपासून घ्या. त्याच्यातले म्हणजे काय असतंय, याचा पी एच किती आहे जमिनीचा, त्याच्यानंतर ई सी किती आहे, इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी म्हणतो आपण, त्याच्यानंतर सेंद्रिय कर्ब किती आहे, एन पी के किती आहे आणि पुढं कुठलं पीक घेणार आहे, त्यासाठी मला खतं कुठली वापरावं लागतील, असा एक त्याचा विचार आपल्याला घ्यायचा. तर त्याच्यामुळं होतं काय की आपल्या जमिनीमध्ये नक्की अडचण काय आहे, आपल्याला अडचणीचं काय आहे, आपलं चांगलं काय आहे, आणि ह्याच्या पुढं मग आम्हाला ह्याच्यावरून खताचे प्रकारसुद्धा ठरवता ठरवावं लागतात आपल्याला, की समजा चुना जास्त असेल तर कुठलं खत द्यायचं आणि कुठलं टाळायचं. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांनी वर्षातनं एकदा नाही तर कमीत कमी तीन वर्षातनं तरी माती आपली तपासून घेतली तर आपल्याला मातीचं काय चाललंय कळतंय. माती म्हणजे केमिकल प्रॉपर्टीज कळतात. ही झालं ह्याच्या त्यातलं काय काय केमिकल कळतं. दुसरी एक प्रॉपर्टी असते की ज्याला म्हणू आपण भौतिक. आता हा ढेकूळ आहे, कडक आहे का मऊ आहे?
कडक.
मग आता ह्याच्या चुन्याचे सुद्धा आपल्याला दिसत आहेत बघा ग्रॅन्युल, हे चुनाच आहे. ही कडक कशाने झाला असेल, ही ही भौतिक प्रॉपर्टीमध्ये येते. ह्याच्यामध्ये सेंद्रिय पदार्थ कमी आहे म्हणून हा कडक झाला आहे.
बरोबर.
आपण काय करतोय, हरितक्रांतीच्या अगोदर किंवा जसे जसं आपली लोकसंख्या वाढत गेली, शहरीकरण झालं, मग गावातले मजूर शहरात गेले, गावात मजूर मिळाना आणि मग जनावरांची संख्या कमी झाली. पुन्हा आम्ही कडं कोपरं बांध सगळे कोरून माळ सगळे वहितीखाली क्षेत्र आणले. पहिले माळ होते चरायला जनावराला, ह्याला त्याला एक किंवा दोन हंगामातच पिकं घ्यायचो, बऱ्यापैकी पशुधन किंवा जनावर होती आहे त्या वावराला मिळायचं. आता आम्ही कडं कोपरा सगळा वहिताखाली आणला, जनावरांची संख्या कमी झाली आणि म्हणून मग ह्या जमिनीमध्ये जेवढं काय शेण किंवा काडी कचरा ह्याला मिळायला पाहिजे तेवढा मिळत नाही. आणि एवढ्या कडक जमिनीमध्ये ही जर इतकी कडक झाली असेल तर ह्याला तुम्ही काही टाका, ह्याला फक्त ॲसिडच टाकावं लागतं आता, तरच ही विरघळते. पाण्याने जरी विरघळलं तरी लगेच पुन्हा घट्ट होऊन जाते. जसं मग ह्याच्यात मुळी चालेल का?
नाही चालणार.
माती तयार होती कशी? आपण जर शंभर किलो मातीचं ॲनालिसिस केलं तर माती तयार होती पंचेचाळीस टक्के त्याच्यामध्ये आपण ज्या आपली जी जमीन ही ज्या मूळ खडकापासून तयार झाली तो पंचेचाळीस टक्के भाग असतो.
त्याच्यानंतर पंचवीस टक्के हवा पाहिजे, पंचवीस टक्के पाणी पाहिजे आणि पाच टक्के त्याच्यामध्ये हा सेंद्रिय पदार्थ पाहिजे. याला काय म्हणायचं?
सेंद्रिय
पदार्थ. मग तो कुजल्याला, अर्धा कच्चा कुजल्याला, त्याला बरंच पुढं काय काय आहे त्याच्यात. असं जर जमीन असेल तर एकदम त्याचं आयडियल म्हणजे योग्य प्रकारची जमीन आहे म्हणायचं. आता आमची जमीन झाली कडक, त्याच्यामधला जो पाच टक्के आहे तो झाला आहे अत्यंत कमी. पाच टक्क्याचा तो सेंद्रिय पदार्थ आहे, सेंद्रिय कर्ब नाही. दोन दोन विषय आहेत, सेंद्रिय कर्ब वेगळा आणि सेंद्रिय पदार्थ. हा सेंद्रिय पदार्थ आहे पण कर्ब मात्र तुम्हाला हा दिसणार नाही. जो हे पन्नास टक्के साठ टक्केपेक्षा जास्त कुजल्यावर जो ह्युमस म्हणतो आपण तो तयार होतो, त्याला आपण सेंद्रिय कर्ब म्हणतो. आणि सेंद्रिय कर्बाचं प्रमाण आपल्या जमिनीमध्ये कमीत कमी एक पाहिजे. कमीत कमी किती पाहिजे?
एक.
आता जर आपण ह्या जरी जमिनीचं काढलं, ह्याच्यावरून जर बघितलं तर हे पॉईंट चाळीस असेल. किती?
होय.
आणि हे एक पाहिजे. आमची तीस चाळीस वर्षापूर्वीची जमीन जी होती ती दोन अडीच तीन पर्यंत होती कर्बाची. वही तर आम्ही एक पीक घ्यायचो, फार तर दोन पिकं घ्यायचो. आता आम्ही विश्रांती फक्त वापसा होऊन मशागत करायपुरतीच विश्रांती असते, बरोबर? पहिलं पीक काढलं, वापसा व्हावा, ट्रॅक्टर रोटावेटर जायला पाहिजे. याच्यापेक्षा जास्त विश्रांती मिळते का रानाला?
नाही.
पहिलं काढून बाजारात जायपर्यंत रोपं बुक असतात किंवा रोपं आणून सावलेली ठेवलेली असतात
दुसऱ्या दिवशी लगेच.
आणि दुसऱ्या दिवशी लगे रोटर मारलं की लगे सरी काढकी किंवा बोध कर की लगे रोप. मग विश्रांती जर मिळाली नाही, बरं सगळे हायब्रिड वाण वापरायला लागलो आपण, उच्च उत्पादन घेणार आहे, त्याला भरपूर रासायनिक खताचा डोस द्यायला लागलो, वरनं फवारणी करायला लागलो, खर्च वाढवत चाललो आणि मातीवर माझं आमचं कुणाचंही काही लक्ष नाही. तुमच्याच भागात आता टोमॅटोवाले आहेत, किती आळवणं करतात?
तीन तीन चार चार तर चार तर कमीत कमी गेले.
सात आणि नऊपर्यंत गेले. आम्ही आज बी रानात जाताना पिकाकडे बघतो, शेंड्याकडे बघतोय, पायाखाली जी माती येते त्याच्यावर कुणाचंही लक्ष नाही. आपण मातीला काळी आई म्हणतो, आपण त्याला म्हणजे जमिनीचा आत्मा म्हणतो, सेंद्रिय कर्बला जमिनीला काळी आई म्हणतो, पण त्याच्या फक्त मनापुरतंच आहे. नदीला आई म्हणतो आपण, सगळ्या म्हणजे देव म्हणतो, पण आपल्याला तेवढ्यापुरतं त्या भावना तेवढ्या म्हणजे हे नसतात. आज जर ही जर टिकली माती तरच शेती होणार आहे, दुसरी कशी शेती होऊ शकते?
नाही नाही.
व्हेजवाला असू द्या, नॉनव्हेजवाला असू द्या, किंवा अजून शे म्हणजे प्राणी असू द्या, पशु असू द्या, सगळं काय सूर्याची जी एनर्जी आहे ती घ्यायची, ह्या हरितद्रव्यामुळे यायचं, इथं अन्न तयार होते आणि मग ते आपल्याला खायला येते, आपल्यापासून जनावराला येते, जनावरांपासून पुढे येते. आणि हे सगळं फक्त मातीतच होऊ शकतं, दुसरं कुठेही होऊ शकत नाही. आणि मातीचं जर आरोग्य आपण सांभाळलं तर इथून पुढं काही आपल्या शेतीला भवितव्य राहणार आहे. नाही तर तुम्ही दोन बॅगचे दहा बॅग टाका, तुमची जमीन पिकणार नाही. त्यात उगवणार पण नाही, पुढं पिकायचं तर विषयच नाही. मग आता ह्याला सेंद्रिय पदार्थ पाच टक्के टाकायचा आहे, कुठून टाकायचं? ह्याला पाच टक्के सेंद्रिय पदार्थ पाहिजे आणि त्याचा सेंद्रिय कर्ब एक पाहिजे, त्याशिवाय तर तुमची शेती पिकत नाही. बरं, सेंद्रिय पदार्थ का टाकायचा? पाच टक्के का असावं, एक टक्के सेंद्रिय कर्ब का असावा?
जमीन
हा, म्हणजे मुळे पीक तर आलं पाहिजे, जमीन चा मुळं चालली पाहिजे, पीक आलं पाहिजे.
बर, ही जिवंत आहे का मेलेला ढिकूळ आहे? जमीन ही जिवंत आहे का मेलेली आहे?
आता हे मेलेलं म्हणायला लागेल, <laughs> कारण जिवंत म्हणल्यावर त्याच्यात जीवाणू हे मग हे
बर बर,
जीवाणूच आवश्यकता
हा
एक लक्षात ठेवा, जमिनीमध्ये आपल्या ही जरी वाळलेला असेल आणि हिथं जरी ओला असेल, दहा ग्रॅम सॉईल म्हणजे एवढं बघा, ह्याच्यामध्ये ह्या ह्याच्यामध्ये किती जीवाणू असतील, म्हणजे सूक्ष्मजीव किती असतील?
ते बरेच कोटीत असतील.
हां, तीनशे कोटी आहेत.
<laughs> हा.
किती?
तीनशे कोटी
तीनशे कोटी
तीनशे कोटी. कुणी तीनशे म्हणतंय, कुणी सहाशे म्हणतंय, कुणी सातशे म्हणतंय, पण अनंत आहे.
आलं.
आपण असं गृहीत धरू की संख्येला जाऊ द्या, कुठं कमी असेल जास्त असेल, काही प्रत्येक गोष्ट आपण इतकं घासून विचारायची गरज नाही. पण म्हणजे हा ढिकूळ जिवंत आहे का मेलेला, तर हा जिवंत आहे.
जिवंत आहे.
आता हा जिवंत आहे तर याच्यामध्ये याला जिवंतच ठेवायचा असेल, हा चांगला करायचा असेल तर याला काय काय द्यावं लागेल? आपल्याला काय काय लागतं?
श- मग सेंद्रिय कर्ब द्यायला लागेल.
हवा लागती, म्हणजे याच्यात हवा फिरली पाहिजे, बरोबर?
हा.
त्याला श्वास घ्यायला त्या जीवाणूला.
हम्म.
दुसरं काय लागेल? पाणी लागेल.
पाणी लागेल,
आणि तिसरं काय लागेल? खायला लागेल.
खायला लागेल,
मग खायला काय लागेल?
सेंद्रिय कर्बच टाकायला.
हवा काय होईल? कमीत कमी तुम्ही मशागत केली, जास्त तुडवा नाही केला, जास्त रसायनं नाही टाकली तर हवा खेळती राहील आपोआप. पाणी कमी किंवा जास्त, अत्यंत कमी किंवा अत्यंत जास्त नाही दिलं तरी हवा खेळती राहील, बरोबर? आणि मग खायला काय देणार? खायला पाच टक्के तुम्हाला सेंद्रिय पदार्थ दिल्याशिवाय तुमची जमीन ताळ्यावर येऊ शकत नाही. आता आमचे बरेच आपले शास्त्रज्ञ आहेत, बरेच शेतीमधले तज्ज्ञ आहेत. शेतीमध्ये तज्ज्ञाचे दोन तीन प्रकार आहेत पुन्हा अशोकराव, त्याच्यावर बोलू आपण दोन मिनटं.
हां.
जो की एक वर्ग आहे, कृषी विद्यापीठ आहेत, कृषी संशोधन केंद्र आहेत, कृषी विज्ञान केंद्र आहेत, ह्याच्यात खूप तज्ज्ञ आणि हुशार मंडळी आहेत आणि ते सगळ्या पिकावर वेगळ्या पद्धतीनं प्रयोग करत असतात आणि आपल्याला काय करायला पाहिजे काय नाही ते सांगत असतात. आणि ते सगळ्यात बेसिक काम आणि चांगलं काम तेच लोक करतात. परंतु होतंय काय, तो त्याच्या पद्धतीने तिथे शेत प्रयोग करायला लागला आहे.
आणि इकडं शेतात काय चाललंय त्याला तितकंसं माहीत नाही. आता केळीला काय म्हणतात, दहा टन शेणखत टाका.
हम्म.
दहा टन म्हणजे किती ट्रॉली झाल्या? दीड ते दोन टन एक ट्रॉली, पाच टन म्हणजे पाच ट्रॉली शेणखत लागेल मिनिमम.
हो. हो.
पाच ट्रॉली शेणखत घ्यायला किती खर्च येतोय?
तीस हजार रुपये. आम्ही चार टॉले टाकले तर सात हजार रुपयांनी सात चौक अठ्ठावीस तर झालेच.
हां, तीस हजार चार ट्रॉले म्हणलं तर. मग आमचं शास्त्रज्ञ काय म्हणतात, दहा ट्रॉली शेणखत टाका, नाहीतर दोन टन गांडूळ खत टाका, नाहीतर हिरवळीचं खत घ्या. शास्त्र हे म्हणून हे सगळं बरोबर आहे, चुकीचं काहीच नाही. पण शेतकऱ्याला शक्य होईल का, शेतकऱ्यासाठी ते परवडतंय का, खर्च परवडतोय का, याच्याबद्दल शास्त्रज्ञांनी जेवढा विचार करायला पाहिजे तेवढा विचार तिथं होत नाही. म्हणजे ते चुकी सांगतायत का तर नाही. बरं, शेतकरी तुम्ही सांगितलेलं करल, कधी करल? करायला सोपं पाहिजे, कष्ट कमी व्हायला पाहिजे, स्वस्त पाहिजे, कष्ट कमी व्हायला पाहिजे आणि सहजासहजी उपलब्ध व्हायला पाहिजे, तर तुम्ही कराल ना.
बरोबर.
हो हो.
तसा आम्ही सोल्युशन देत नाही. हा झाला बुद्धिजीवी वर्ग, जे शास्त्रज्ञ आहेत ती त्यांच्या लेवलला काम करतात, पण प्रॅक्टिकली वापरण्यायोग्य का आहे तर ते तिथं सोल्युशन देऊ शकत नाही. आता दुसरे काय मंडळी आहेत, जसं मगाशी आपण बोललो की ज्यांना काहीतरी विकायचं आहे, ते काय म्हणतात, ह्या दहा बॅग वापरा. काय प्रत्येक कंपनीच्या पाच बॅग आणि दहा बॅग आहेत जी की सेंद्रिय कर्ब वाढवतात म्हणतात. काय म्हणतात?
सेंद्रिय कर्ब वाढत
सेंद्रिय कर्ब वाढत.
आणि आमचे शेतकरी सुद्धा डोळे झाकून विकत आणतात. सहाशे सातशे रुपयाच्या आत बॅग नाही, ती सुद्धा हजार रुपयापर्यंत आहे.
हो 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 आहे ना, आहे.
म्हणजे सात हजार रुपये तिथं मातीत घालायला, बरोबर. मला एक सांगा, कुठलं तरी काहीतरी कुजवून आणून देऊन तुमचे एक एकर रानात ती जर सात पाचशे पस्तीस साडेतीनशे किलो टाकून कसा सेंद्रिय कर्ब वाढवलो?
नाही वाढत.
किंवा काही लोक म्हणतात जेल आहे आमचं, तुम्ही ठिबकमधून सोडा. किती सोडा? अर्धा किलो सोडा, एक किलो सोडा. अरे एक किलो दोन किलो आणि अर्धा किलो सोडून जर सेंद्रिय कर्ब वाढत असेल क आपल्याला काय पडतं तरी का हो?
<laughs>
तरी आम्ही वापरतोय. म्हणजे
अवेलेबल नाही काही, चला.
म्हणजे काय होते, शास्त्रज्ञ त्यांच्या जागेवर बरोबर आहे, पण ते प्रॅक्टिकल सोल्युशन देत नाही. आणि आमचे हे बाकीचे आमचे हितचिंतक आहेत सगळे उत्पादक विक्रेते, ते मात्र नवीन नवीन रोज गोष्ट आणायलेत बाजारात आणि आमच्या शेतकऱ्याला म्हणाले हे टाका, ते टाका, हे इतकं वापरा, ते तितकं वापरा. मित्रांनो, सेंद्रिय कर्ब वाढायचा असेल तर शे शेताच्या बाहेरून काही विकत न आणता सेंद्रिय कर्ब वाढू शकतो, ही आपल्याला पहिलं डोक्यात घ्यावं लागेल. आणि तेच आमच्या शेतकऱ्याला परवडू शकते. चार बांधाच्या बाहेरून जर काय विकत आणून टाकायचं म्हणलं तर आमची शेतीला ह्या परवडू शकत नाही. आज ही शेतकऱ्याची शेतीची वाईट परिस्थिती आहे.
कुठल्याही प्रकारचं सेंद्रिय बाहेरून विकत आणून कर्बही वाढवणं शक्य होणार नाही. मग आता कसं करायचं? तुम्ही अगोदर बोलता बोलता बोलले होते की मी हिरवळीचं खत घेणार. हिरवळीचं खत घ्यायला चांगलं आहे, ताग चांगला आहे, तागाचे रिझल्ट पण चांगले आहेत, त्यांच्या त्याच्यानंतर आहे, पण तागाचं बी मिळते का?
नाही.
विद्यापीठ काय म्हणते, ताग घ्या. खाजगीवाले काय म्हणतात, आमचं सोडा, आमचं घ्या.
बरोबर.
जे मिळतंय ती शेतकरी आणून सोडायला. बरं, तीन महिन्याचं दीड महिना तागाला फुलावर यायला आणि पुन्हा गाडून त्याला मशागत करायला महिना दीड महिना लागेल, दोन तीन महिने जाते, म्हणजे एक हंगाम जातो. तेवढ्यासाठी आमचा शेतकरी थांबायला तयार आहे का?
नाही नाही.
इकड फावडं, इकड रोटावेटर आणि इकड रोप,
अं,
लगेच तयार आहे.
रेडी.
असं आहे सगळं. ही काढलं की ही लगेच टेकवायचं. मग ह्या मानसिकतेमध्ये आम्ही त्याला सेंद्रिय हिरवळीचं खत घे म्हणून सांगतोय, तो ऐकत नाही. काय ऐकत नाही?
त्याचं एक सीजनच जातो.
त्याचा एक सीझन वाया जातोय.
सीझन सीझन व्हायला जाते.
म्हणजे प्रत्येकजण प्रत्येकाच्या जागेवर बरोबर आहे, पण त्याला जे पाहिजे तो काय करू शकतो, सहजासहजी काय करू शकतो, हे सोल्युशन देण्याची गरज आहे शेतीमध्ये. आणि हे प्रत्येक गोष्टीला, असं नाही की सेंद्रिय कर्ब. आज वर्षानुवर्षे लोक ऊस पाचट जाळतात, अजून पण पन्नास टक्के लोक जाळतात.
जाळतात.
का जाळतात? त्याला जर तुम्ही आता जे पन्नास टक्के जाळत नाही ते आता कमी का झालं? ज्यावेळेस ते पाचट कुट्टी करायचं मशीन आलं, बरोबर, म्हणजे त्याला काहीतरी सोल्युशन आलं.
हो हो.
आता ते सुद्धा चुकीचं आहे, त्याच्यावर आपण नंतर बोलू कधीतरी पाचटावर. आता मला जर माझ्या शे जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवायचा असेल तर मला चार बांधाच्या बाहेरचं मला काही आणायचं नाही, फक्त चार बांधाच्या बाहेर पण काय नेऊन टाकायचं नाही.
हो.
आता ही मका घेतली, मकाचं फक्त कणीस आणि कणसातले दाणे हे फक्त माझ्या वावराच्या बाहेर जायला पाहिजे. काय जायला पाहिजे?
फक्त तसं
बाकीचं समजा तुमच्याकडे जनावर आहेत, तुम्ही हे धाटं त्याला खायला घाला, कडपा, त्याचं शेण मलमूत्र इथं येऊ द्या, चालतंय. कणसा बुट्टी फोडली खाल्ली जनावरांनी, इथं येऊ द्या माघारी शेण, किंवा नुसता काडी कचरा जो राहील तो जागेवर ठेवा. आज ही सगळ्या बांधावर, आता सगळं बघा आपण इथं बसलोय समोर, सगळ्या बांधावर आमच्या शेतकऱ्यांनी सगळा जो काडी कचरा गवत तण तणकट भुसकट जे निघेल ते बांधावर नेऊन टाकले आणि रान मात्र क्लिअर ठेवले. बाहेर आणण्याची आमची ताकद राहिली नाही. जे शेतात होतंय, जे अनावश्यक आहे, तण आहे समजा, काडी कचरा आहे, भुसकट आहे किंवा झाडाच्या फांद्या आहेत, आपण छाटणीमध्ये काढलेले काय फळबागेमधलं आहे, आता सोयाबीनचं आहे कुटार, हरभरा घेतलं त्याचं कुटार, तो आम्ही गहू घेतो आपण, आता कुजत नाही म्हणते.
आपल्याला त्या रानाच्या बाहेर फक्त मी जे काय खाणार आहे किंवा विकणार आहे तेवढं बाहेर टाकायचं, बाकी सगळं रानाला मिळलं पाहिजे. आणि असं केलं तर तर आपला सेंद्रिय कर्ब एक टक्के होऊ शकतो. ह्याची बुडकी रा त्या बोधमध्येच ठेवा. सुदैवाने केळी पीक हे सगळ्यात चांगलं म्हणजे आ हिरवळीचं खत म्हणेल मी. काय केळीच्या एका पिकाच्या म्हणजे एका हंगामात जवळपास सत्तर टन, असं शास्त्र सांगतं, सत्तर टन. अशोकराव पंचवीस ते तीस टनाचे कंद खाली डेव्हलप होतात काय, आणि वरती त्याचं खोड आणि मग पानं तेवढंच सत्तर टन हेक्टरी एवढा सेंद्रिय पदार्थ.
हो होतात. बरोबर.
सत्तर भागिले दोन टन करा, किती ट्रॉल्या झाल्या?
पस्तीस.
पस्तीस ट्रॉल्या तुम्ही ह्याच्यात सेंद्रिय पदार्थ टाकताय जमिनीत,
हम्म.
आणि तो बाहेरून आणून टाकायचा म्हणलं तर किती पैसे लागतील?
नाही नाही नाही.
नाही नाही नाही, बरोबर.
सा साधं सोय ऊसाचं घ्या, एकरी चार ते पाच टन पाचट येतं.
दोन लाख रुपये लागतील.
काय नुसतं भरपूर गवत वाढवलं फळबागेमध्ये आणि तुम्ही उपटून नका टाकू, ग्रास कटरनं कट करा, जागेवर पडू द्या. आणि ह्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब वाढायचं तर नुसतं पानं टाकून जमत नाही किंवा नुसतं खोड नाही, त्याला मुळी पण पाहिजे. म्हणजे जेवढा लवकर कुजणारा पदार्थ आहे तो लवकर संपतो, मध्यम कुजणारा मध्यम काळात संपतो, आणि जेवढा कुजायला एकदम वेळ घेतो, टणक आहे, हार्ड आहे, तो चांगला सेंद्रिय पदार्थ देतो. आपण ऊसाचं पाचट चुलीत जाळतो का खोडक्या जाळतो? पूर्वी
खोडके झालं.
खोडके.
थोडक्यात.
खोडक्या जाळायचं, मग ताकद कशात आहे?
बंद करा, बंद.
खोडके ते.
मग खोडके आम्ही काय करतो आज विचून बाहेर टाकतोय,
हा.
वेचून.
पाचट जाळतोय. पहिली गोष्ट तर वावरातलं काहीही जाळायचं नाही, काडीपेटीचा विषयच नाही, काही असू द्या. हां, आता तुम्ही काही तणं पुन्हा फुटतेत म्हणून तुम्ही काय करता, बांधावर टाकता, त्याच्याऐवजी एका जागेवर टाका, त्याच्यावर तणनाशक मारा ना गोळा करून, पण तिथंच राहू द्या. रानाच्या बाहेर काहीच बाहेर न्यायचं नाही. आणि एवढ्या एकाच गोष्टीमुळं माझी शेती सुधरू शकते, मला शेणखताची गरज नाही. नाहीतर मग सगळ्या कंपनीवाले सांगतात, सगळ्या सिटीमधले आता कारखान्याकडं बघ्याचं खत निघतं मिळते, सगळ्या महानगरपालिका नगर परिषदेचं एकदम घाण वास येणारं खत लोक रानात आणून टाकायले, का तर आम्हाला सेंद्रिय कर्ब वाढवायचा आहे. बरं ते किती आणतो? पाच दहा बॅग. पाच दहा बॅग आणण्यापेक्षा ऊसाचं चार टन पाच टन म्हणजे किती ट्रॉल्या झाल्या? तीन ट्रॉल्या झाल्या. बरं त्याच्यात पण आमची असं की लवकर कुजलं पाहिजे. कशाला लवकर कुजलं पाहिजे? रान झाकून राहते राहू द्या ना.
नाही ना.
हळूहळू करू
मी म्हणतो ऊसाचं पाचट, आम्हाला ऊस गेला, तोंड मोकळी करा, बोडके छाटा, ते विषय वेगळा आहे, आपण आत्महत्येवर आता बोलतो. पडू द्या ना पाचट जसं पडले तसं, तुम्हाला काय अडचण आहे? पाणी द्यायला एक सुरुवातीला एक दोन पाण्याला थोडा वाट करून द्या, आपोआप जाते पाणी. आम्ही म्हणतो सापच होते आणि उंदरच होते म्हणून आम्ही पाचट जाळतोय, नाही तर म्हणून मग बारीक करतोय. बारीक का करतोय? काय नाही पाणी बसते, पण असंही पाणी बसते.
बस.
पुढं त्याच्यावर आम्ही युरिया टाकतो, सिंगल सुपर फॉस्फेट टाकतो, आमचे आम्ही पण सांगतो, आमचे शास्त्रज्ञ सांगतात, कंपनीवाले सांगतात, युरिया अर्धी बॅग टाका, एक बॅग सुपर टाका आणि मग पाचट कुजवणारे जीवाणू दोन किलो टाका. कशाला कुजवायचे? आज माझा ऊस गेला आहे, मी आठ दिवसांनी पान चालू करणार आहे, माझ्या पिकाला किती लागेल तेवढं हळूहळू ते कुजल ना. बरं, जेवढं जास्त वेळ माझं रान झाकून राहील तेवढं चांगलं आहे का वाईट आहे? रान झाकल्याला चांगलं का वाईट आहे?
चांगलं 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 चांगलं.
आणि ह्यासाठी मग आम्ही अडीच हजार रुपये त्या पाचट बारीक करणाऱ्याला पैसे घालवायलो, घालवतो का नाही?
हम्म.
घालवले, मी घालवले यंदा.
<laughs> घाल.
मी म्हणतो का
अं, साहेब ते काय झालं माहिती आहे का, अं, एक पाच सहा वर्षापूर्वी मी असंच केलं होतं, तुटलं तसंच पाचट ठेवलं, पण त्या क्षेत्रात खरंच उंदीर होता ना, तो बाहेर गेलाच नाही.
सांगा की सांगा. हां,
आणि मग अं, त्यामुळं परत त्या दुसरे पीक आल्यावर त्याला उंदीर तो लागला.
काय असतंय, उंदीर कुठे येतो, वाळवी कुठे येते, जिथं कोरडं येते, सिंपल, बाकी काहीच नाही त्याचे शास्त्र.
हा. हो
साप कुठं येतो, साप कुठेही असतो, बरोबर. उंदीराचं वैशिष्ट्य काय, तुमचं रान कोरडं राहिलं की उंदीर येतो. तुम्ही फक्त महिन्यातनं एकदा न गरगरीत पाणी देऊन बघा बरं, तुम्हाला उंदीर पुन्हा रानात सापडला का?
हो
आणि त्याला बाकीचे पर्याय आहेत ना.
बरोबर.
पण पाचट जाळून माझा फायदा किती होणार आहे आणि तोटा किती होणार आहे उंदराचा, ह्याचं पण आपल्याला गणित शिकावं लागेल ना.
हो लागेल.
त्यामुळं रानाच्या बाहेरून मी काही आणणार नाही, जेवढा काय तयार होईल. पहिली गोष्ट तर मुळ्या रानालाच, मधला जो भाग आहे तो जनावराला आणि वरचा भाग आहे तो मला, आणि जनावराच्या पोटातून मधला भाग पुन्हा रानाला. सगळं आज गहू आता निघणार आहेत एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या हंगामाचे. लोक काय करतात गव्हाचं?
पेटून दे, पेटून.
पेटूनच देतात.
तुम्ही काय करा, फक्त एक मजूर एक तासभर, किती ते आपल्याला माहिती आहे एकरचं, ते हलकं असते.
थोडंच निघतंय काय. हां.
ते काय करायचं, मोठी डाली जी असते ना त्याच्यात भरायचं आणि सगळ्या रानात पांगवायचं, जेवढं शक्य होईल तेवढं. फक्त दोन बोटाच्या वर बोटाच्या वरती थर राहू नये. तुम्ही मला पाऊस कधी पुन्हा एक पाऊस होऊन गेल्यावर जूनमध्ये पेरताना तुम्हाला तिथं जर काही दिसलं तर मला सांगा बरं. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त लिग्निन असते, सगळ्यात उशिरा कुजते आणि सगळ्यात जास्त ताकदवान आहे ते. ऊसाचं पाचट असू द्या, गव्हाचं काड असू द्या किंवा बुसकट असू द्या, सोयाबीनची गुळी असू द्या. आता जनावराला काही लोकं घालतात, ठीक आहे, जनावराच्या पोटातून शेतात येईल, पण काही लोकं विकतात बरं, त्याच्यावर विकून काय करतात, ती कांडी करतात आणि ती पुन्हा विकत आणायला लोक.
जनावराला परत.
गुळी करतात.
हो.
तर आपल्याला सेंद्रिय कर्ब वाढवल्याशिवाय आमची शेती सुखी होणार नाही, शेतकरी सुखी होणार नाही आणि बाहेरचं काय विकत आणून आमचा सेंद्रिय जमिनीचा कर्ब वाढणार नाही. यासाठी आपल्याला माझ्या चार बांधाच्या आत जे काय असेल ते मी जागेवर ठेवल आणि फार स्वच्छ एकदम निर्मळ जमीन करायच्या प्रयत्नात बी जाऊ नका. जा रान झाकून राहू द्या, मग जिवंत भागाने राहू द्या. आता ही मल्चिंग का केलं आपण, पाणी कमी लागतंय, वातावरण तापतंय, उद्या त्याला चिलिंग इंजिरी येणार नाही, अशा बऱ्याचशा गोष्टी झाकून तण बी येत नाही.
हा, रान हो. हम्म.
तर सर ही जर इथं झाकून ठेवलं तर काय होईल?
फायदाच आहे.
आणि म्हणून जागेवर सगळं टाका उपटून. तर आणि एवढ्याच एका पद्धतीनं आमचा सेंद्रिय कर्ब सुधारू शकतो आणि शेतीवर येऊ शकते. बाकी दुसरं बाहेरनं विकत आणून आज आम्हाला शे रासायनिक खतच आणून टाकणं होईना, कारण इतके महाग झाले आणि ते कशा पद्धतीने टाकतो आणि त्याचे काय तोटे होतात हे आपल्या सगळ्याला माहिती आहे. तर मला वाटतं सेंद्रिय कर्बाबद्दल आणि जमीन जर जीवन ठेवायचे असेल, हे जर सगळे जीवजंतू आणि जीवजंतू जर जीवन ठेवायचे असेल तर त्याला खाद्य द्यावं लागेल आणि खाद्य दिलं तर आपोआप सेंद्रिय कर्ब वाढेल. आणि हे सगळे जीवाणू आम्ही जे आतापर्यंत दिलेलं खत आहे, आता इथून पुढे देणार आहे, ते आमच्या पिकाला उपलब्ध करून द्यायला फक्त हेच करू शकतं, बाकी कोणी करू शकत नाही. धन्यवाद.
धन्यवाद.